जयंत पाटील यांच्या पत्रकार परिषदेनंतर राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांमध्ये वादावादी. कार्यालय सरचिटणीस यांनी खुर्च्या फेकून व्यक्त केला संताप. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या पत्रकार परिषदेनंतर राष्ट्रवादी मेळावा ठिकाणी जिल्हाध्यक्ष आणि कार्यालय सरचिटणीसमध्ये वादावादी झाली आहे. त्यानंतर कार्यालय सरचिटणीस यांनी खुर्च्या फेकून आपला संताप व्यक्त केला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला असून जिल्हाध्यक्ष काका साठे आणि कार्यालय सरचिटणीस महेश माने यांच्यात शाब्दिक वाद झालाय. कार्यालय सरचिटणीस महेश माने यांनी खुर्च्या फेकून आपला संताप व्यक्त केलाय.
तुम्ही नका हात जोडतो. अजिबात नाही. तिथे द्या सोडून जावा तिथे. हा, काय पक्ष बंद पडत नसतो.
कोणी आजही मनामध्ये शरदचंद्र पवार साहेब कायम आहेत.
दंगल आहे का?
आमचं मत एवढंच आहे, मला पद देण्याची खंत मला नाही आहे. उपरसुंबे लोकांना पद देऊ नये. आतूनची दंगल आहे, आतली जी दंगल आहे ती दंगल संपू शकते, फक्त गटबाजी न करता संघटना चालवली पाहिजे.
कोण गटबाजी करतात?
साधा तालुका अध्यक्षाचा निवडीचा अधिकार म्हणजे काकासाहेब साठेला नसेल, तालुका अध्यक्ष काढण्याचा अधिकार जर काका साठेला नसेल, जिल्ह्याची निवड करण्याचा अधिकार काका साठेला नसेल, तर जिल्हाध्यक्ष मग काय खुर्चीला हार घालून ठेवलाय का? हा प्रश्न आहे.